Hello hello, good morning. कशा सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आई बाबासुद्धा गेलेले आहेत, आज दहावा आहे. तर आईने पोह्यांचा नाश्ता बनवला, गौरांश झोपला आहे. पटापट सगळी कामं उरकून घेते. पहिला तर भांडी आहेत ती घासून घेते. उठेल आता. वाजले ते म्हणजे 9 वाजलेत आणि पहिला तर भांडी घासते. इकडं बघू शकता भांडी पडली, तर ती भांडी घासते, झाडू मारते आणि मग बाकीची कामं. जेवणासाठी काय डाळ भात बनवायचा <clears throat> विचार आहे आणि मग गौरांशला डब्याला काहीतरी बनवायला लागेल. बघूया काय बनवायचं आहे, त्याला काय पाहिजे ते उठल्यावर विचारते आणि मग बनवते. तर चला vlogला सुरुवात करूया आपण. झाले का झोपा? झाल्या झाल्या? उठून बघा कुठं चाललंय. उठल्या उठं कुठं चाललंय? उठलायस बस आता, बस जा ना पहिला. अरे पहिला बस जाय बा. उठल्या उठल्या काय चाललंय याचं? अरे बाबा, अरे बाबा, अरे बाबा, झोपते, झोप झोप. डब्याला काय नेणार आहे सोनू?
वाजडी.
वजडी अशी फक्का देईल ना.
वाजडी.
आज सोमवार आहे, आज भाजी खायची.
वाजडी.
भाजी भाजी भाजी.
वाजडी. वाजडी.
उपमा देऊ बनवून डब्याला? हां, उपमा.
नको.
हम्म.
हा नको.
हा.
नको. हा.
हां हां, चला जरा टाईम असा लोला, मग मी तोपर्यंत झाडू मारते, भांडी घासते, मग आंघोळी करायला जावा, पाणी ठेवते. हां, मार खाचीला. तर मी नाही तर आता गौरांसाठी काढा बनवायला ठेवला बघा. थोडासा खोकला आहे त्याला. ही 4 आणि अजून मी 2 टाकले, 6 5 म्हणजे 4-5 लवंग, 2-3 तेजपत्त्याची पानं, काळी मिरी, थोडंसं सुंठचा तुकडा आणि काय टाकलं अजून, दालचिनी टाकले. आणि आता उकळवत ठेवणार आहे. थोडीशी खडीसाखर टाकणार, मध टाकणार आणि मग त्याला एवढं पाणी घेतलं, अजून त्याच्या कमी कमी करायचं उकळून उकळून आणि मग त्याला पियाला देणार.
आता गौरांचा काढा रेडी आहे. आणि हा असा का तर सुंठ टाकलेली ना, त्याच्यामुळं ते दिसते असं. तर एवढं देते पियाला, थोडीशी मध टाकते याच्यात आणि मग देते. दर्शन पिऊन घे. स्वतः आंघोळी करतो, स्वतः तयारी करतो. मी मुद्दाम ती सवय लावले, त्याचं त्याला करता आलं पाहिजे.
झाला काला झाला.
घे पी.
गरम आहे.
नाही, थंड झालाय. थोडासा गरमच प्यायचा होता, थंड झालाय पुरा. पी. पाडशील तसा नीट पकड. कसं होतं? संपवला. तिखट होता.
काल मिरचीनी माझं तोंड घाण झालं.
काळी मिरी.
बघ
काळी मिरी, काळी मिरी.
त्याचं माझ्या तोंडाला काहीतरी लागलं आणि मला मी थुकलं.
हां, अच्छा, चल लाव पावडर लाव आणि केस विंचार. चला, डाळ झालेले, भात झालेला आहे, उपमा बनवलेला आहे गौरांसाठी. आणि मी सुद्धा आता गरम गरम आहे, मस्त खाऊन घेते नाश्ता. गौरांच्या सुद्धा कांदेपोहे दिलेत. मला नाही आवडत जास्त कांदेपोहे, कांदेपोह्यांपेक्षा मला उपमा आवडतो, म्हणून आता मी पटकन उपमा खाऊन घेते. आणि साडी लावली नाही आता, कारण शाळेत आमच्या ते हळदी कुंकवासाठी पैसे काढले तर ते वाण देणार आहेत, मग ते दुपारी देणार आहेत. तर मग आता नंतरच बोललो साडी लावते सगळं. अजून काय कोणती लावायची ती पण नाही मला डिसाईड केली मी. तर आता पहिला नाश्ता करते आणि मग साडी लावून घेते, कारण सगळं काम झालेलं आहे. मग केस वगैरे सगळे विंचरायचे आणि मग बाकीचं. चलो चला, आता चालले गौरांच्या स्कूलमध्ये आणि उन्हामुळे छत्री घेते. तर शाळेत आज आहे, म्हणजे यांनी हळदी कुंकवाला पैसे भरले ना, आम्ही 50-50च काढलेले, तेवढे भरले. तर मग त्यासाठी आज ते लोक वाण देणार आहेत म्हणून चाललेत. आणि तिकडं गौरांच्या शाळेमधलं पण एक आहेत. तर आता मी जस्ट फोन केलेला, त्या थांबल्यात.
मग दोघी जणी जाऊ आता. चलो, काय वाण देतात काय माहिती, बघूया. वाण ते वाण असते म्हणून चालले मी, नाहीतर नसते गेली. चलो,
ना असं वाटलं.
या सुद्धा थांबलेल्या, बघू काय काय दिलं तुम्हाला. हा, यांना काल गिफ्ट भेटले.
मिरी पिन ते डोक्याला लावायचे ते ब्रोच असतं ना.
अच्छा, ते मोठ्या मोठ्या ह्याच्यातनं ते मिरी पिन भेटलं ना ते. अरे बाबा, कुठून कुठून गाड्या नेतात.
आणि मस्त अशी छोटीशी पर्स सारखी आहे एक बॅग.
ते बटवा.
बटवा नाही, म्हणजे एक बाटली, डब्बा वगैरे असं म्हणजे मस्त असं पर्स टाईप आहे म्हणजे.
हा, इकडून भेटलं काय आपल्या इथे?
हा, म्हणजे असे त्या मागच्या वेळेस कसं असे मोठे भेटले होते ना.
मस्त 2 नंबर काढलेत ना, 2 नंबरचे 2 गिफ्ट भेटलेत. त्या यांची मम्मी बोलत होती त्यांनी रिपिन वगैरे छान आहे म्हणून, ते एक मस्त.
हा, मस्त आहे ना.
आणि काय डोक्यात लावायचं दुसरं भेटलं काय ब्रॉच?
नाही, म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये दिलं मिरी पिन ना ते एका.
हा हा, तेच त्याच्यातच होतं ते. छान हो, बायकांना काहीतरी यूजला येतं ते.
हा, मग इथं पण ते असं द्यायला पाहिजे असं म्हणजे वापरता येईल बुवा.
हा, आणि तेवढे पैसे पण नाही त्याचे मिरीपिनचे वगैरे ना. तिकडं भुलेश्वरला वगैरे गेलो ना, हा, आणि लोक किती घेतात, म्हणजे टीचर लोक कसं बक्षीस द्यायला, हा, मग त्यांना बरं पडतं.
हा, 20-30 रुपयापर्यंत भेटेल फार फार. मग भरपूर भरपूर सामान असतो ना. मग कसं पाय ना जरा चांगलं पण वाटतं असं, जरा कामाची वस्तू दिली घालायला.
हा ना, मी आलीच नाही बाबा, मी दवाखान्यात गेलेली, बोलले माझं काय कामच नाही तर काय करू येऊन परत.
हे पिशव्या पिशव्या बॅग काय. मग मला म्हणते बक्षीस वगैरे ते भेटणार का म्हणून मग गेलं, मग काय नाही तर मग काय.
हा, आज पण काय आपल्याला ते वाण देणार होतं म्हणून.
ते आयुष्य मग आजीला सांगितलेलं आहे की तुम्हाला गायचं असेल तर गाऊ शकता.
हा, टीचर बोलत होत्या कोणाला. आता बघू, 3चं टायमिंग दिलेलं पण 3ला काय चालू होत नाही.
आपल्याला काय करायचं नाही बा. मॅडम मला नाही 2:30 वाजता बोलवलं होतं. विचारलं 2:30 वाजता बोलवलं होतं ना, मग काय नाही हो मॅडम म्हणले की तुम्ही एवढं एक तास बसणार का, बसणार असेल तर या म्हणे, मला काही प्रॉब्लेम नाही.
3 बोलले आम्हाला, 3 वाजता बोलले, पण कालचाच प्रोग्राम कितीला स्टार्ट झाला, काल का परवा शुक्रवारचा, बोलतात 3:30 4 झाले तरी चालू नव्हतं झालं, म्हणून 3चा टायमिंग दिलं तर 3 वाजताच निघालो आम्ही आता. तर बघूया शाळेत जाऊन. तर उखाणा घेतात,
हॅलो हॅलो.
येतं येतं घ्या.
हो हो. रुसलेला राधेला श्रीकृष्ण म्हणतो हात, रुसलेला राधेला श्रीकृष्ण म्हणतो हात, जयश्रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास.
मस्त. सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सागररावांचं नाव घेते 7 जन्मासाठी.
तर आलेलो आहे घरी आणि 4:30 वाजले आणि ही पर्स भेटलेली आहे आम्हाला वाण म्हणून. छान आहे. शाळेत तर मी ना नाव घेतलेलं शाळेमध्ये, व्हिडिओ काढायलाच नाही भेटले. तन्मईच्या मम्मीने घेतलं तर मी ती टाकेल, पण माझं मला लक्षातच नाही राहिलं की सांगायचं व्हिडिओ काढायला. तर मी नाव असं घेतलेलं की सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, सागररावांचं नाव घेते 7 जन्मासाठी. कसं आहे नक्की सांगा मला कमेंटमध्ये नाव. मी कालच ना <laughs> फोन बघता बघता कालच मी बघितलेलं आणि माझ्या लक्षात राहिलं आणि आम्ही गेल्या गेल्या आम्ही दोघींनी नाव घेऊन टाकली. तर छान वाटलं काहीतरी नवीन नाव. तुम्हाला कसं वाटलं ते मला नक्की सांगा. तर असं घेतलं पण मला सांगायचं म्हणजे काय बोलतात लक्षातच नाही की व्हिडिओ काढा म्हणून. जाऊ दे. पर्स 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 खूप झाल्यात. अशी पर्स भेटले. आता आलोच. आता गौरांश पण बसलाय TV बघत. थोडासा डब्बा खाल्ला, मग आता त्याला दिलाय, खातोय. साडी तर नको वाटते मला खरंच, वाटते ना कधी काढते मी, बसायलाच होत नाही मला साडीमध्ये नीट. जाऊ दे, चला थोडासा आराम करते आणि मग 5 वाजता भाकरी वगैरे करायला सुरुवात करू. आई बाबा सुद्धा आलेले आहेत, आराम करतात जरा. मी सुद्धा आता थोडा आराम करते. बचले तू पप्पाला बांध आणि ओढ.
वडा शटा.
हाताला बांध, हाताला.
हे ते याला बांध.
पसारा बघ, हे उचल पसारा आता.
याला बांधू का?
कसला गरम होतोय. पप्पा निघतात का बघ फोनमधून.
मम्मी तू पण करते का?
काय करते मी?
वडाची तुला.
नाही नाही, मला काय नको, तू पप्पाला कर जा, काय करायचंय ते.
पप्पा घ्या ना वडा ना.
वडा ना नाही, तू हाताला बांध ना.
हे खुर्चीला बघतो.
खुर्ची बिरची काय करू नको, नाही तो खेळ चाललाय तुझा.
नाही तो नाही तो वडा वडी तडी थंड का पाणी वडा.
दरवाजा ढकल जा सोनू, मच्छर येते. गौरांश, ए गौरांश, दरवाजा ढकल जा ना. ऐकतोय का?
तुला काय सांगितलं गौरव? ए
जा लवकर.
तुझू
माय लेक लेक काय बोलतात, मॅचिंग मॅचिंग झालंय.
मॅची.
बघा, सेम टू सेम बघ ना, same to same T shirt घातलंय पप्पानी.
कोणाचा?
आईच्या साडीसारखं बघ ना.
नाही, 80 साडेचार.
वेगळा नाही, सेम आहे.
बघ ना, हिला काय समजत नाही आणि काय बोलते बघितलं ना गौरव?
सेम आहे, सेम आहे. तुला दिसत नाहीये का?
नाही.
आहे ना.
हे बघ पप्पांनी पण.
मी कशी पिवली साडी घातलेली आणि तू पिवळा टी शर्ट, तसं झालंय. Matching matching.
हे बघ, काय झालं माहिती?
हम्म.
अ पप्पा, हे बघ, पप्पाची पण काली काली पॅन्ट, माझी पण नाही बघ.
<laughs> पप्पाची का काली पॅन्ट आहे का?
डार्क ब्लॅक.
ग्रे आहे, ग्रे.
हा. ये आणि ये तुझं टी शर्ट सेम आहे.
हे बघ, हे बघा.
का तुला कलर समजतंय का नाही?
अरे तो तुमचं ना डार्क वाला आहे ना, माझी माझी असते ना, आपले ते ब्लॅक कट्टाला लागले तर तो तुमचं वाला ये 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 डार्क ब्लॅक आहे आणि यो आपला ब्लॅक आहे.
ब्लॅक कट्टाला लागले.
मग हिला नाही समजत काय, सोड.
कोण बोललंय ते डार्क ब्लॅक आहे? ग्रे कलर आहे पप्पाच्या पॅन्टीचा आणि तुझा ब्लॅक आहे. तुझा ब्लॅक आहे.
बोलताय तिला.
ठेव, खुर्च्यावरच्या ओढू नको. नाही तो खेळ करतोय. ठेव जा. मग तू मार खा, मग तू मार खा.
पडली पाहिजे, पडली पाहिजे.
खेळ अतरंगी खेळ, गौरांचा अतरंगी खेळ. मला पास्ता बनवून दे,
तोडला रे तोडला, तोडला रे तोडला. काय ठेवला?
पास्ता बनवून दे सोनू,
काय?
पास्ता बनवून दे.
नाही, थांब.
नको आता रेशिंग नाही, आता जेवायचं आहे तुला. चल चपाती खा.
हो. हॅलो.
कोण बोलतोय?
मी.
कोण मी?
गौरांग.
कोण गौरांश?
अरे कसा गौरांग गौरांग बोलतो?
मग तुम्ही कोण बोलताय?
मामा.
कोण मामा?
गावचा.
गावचा? कोण गावचा मामा?
तुम्ही.
कोण तोमी?
शेताला मामा.
आ?
शेताचा मामा.
शेतावरचा मामा?
हा.
<laughs> गुरं पाळायला येतो.
हा.
काय काय पाळलंय? <laughs>
हत्ती जिराफ, हत्तीला आता मारतोय, हत्ती भेटला.
कशाला मारताय हत्तीला? मारायचं नसतं.
हा, मारतोय. अरे शिकारीला गेलाय.
शेतकरी मामा, शेतकरी गौरांश मामा
शिकारीला गौरांग गेलाय मी.
शिकारीला गेलाय.
हा.
काय शिकार केली?
अरे बाबा भेटला.
हा,
हत्ती भेटला. तर मी तुला नंतर फोन करतो.
नंतर फोन करता. Okay, bye bye.